चोवीस सप्टेंबर एकोणीसशे चौवेचाळीस साली मद्रास इलाका शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या जाहीर सभेत बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या सर्व समाजाला उद्देशून असे म्हणाले होते, इथून कार्यक्रम संपल्यानंतर आपल्या घरी जा आणि घरी गेल्यानंतर आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की मला या देशाची शासनकर्ती जमात व्हायची आहे, मला या देशाच्या राजकारणी व्हायचं, मला यातल्या त्या सत्ताधाऱ्यांमध्ये जाऊन बसायचे आहे. आज विचार करा, त्या झोपड्या गेल्या, मजबूत घरं आले, मजबूत घरं गेले, मोठमोठे बंगले उभे झाले, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि या सर्व महापुरुषांनी जो विचार आपल्याला दिला होता तो विचार अजूनही आपल्यापर्यंत पोहोचलाय का? सगळ्यात महत्त्वाचे आहे, अजूनही आपल्यापर्यंत पोहोचलेला नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक उदाहरण देतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीकडे जर तुम्ही बघितलात तर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका हातामध्ये भारताचं संविधान आहे आणि दुसरं उजव्या हाताने बाबासाहेब कुठेतरी दर्शवतात. बाबासाहेब कोण्या दिशेकडे दर्शवत नाही, बाबासाहेब पूर्वेकडे पश्चिमेकडे बोट दाखवत नाही. बाबासाहेब आंबेडकर नेहमी आपल्याला समोरची बाजू दाखवतात. का? कारण समोर आहे आपलं भविष्य. तुम्हाला राजकारणात काम करायचं असेल, तुम्हाला प्रशासनात काम करायचं असेल, ज्या क्षेत्रात तुम्हाला काम करायचं असेल त्या क्षेत्रातलं एक ध्येय ठरवायला सांगतात बाबासाहेब. सर्व महापुरुष आपल्याला सांगतायत. बदलाची सुरुवात आपल्याला स्वतःपासून करावी लागणार आहे, तेव्हा आपल्या देशाची अवस्था कुठं ना कुठेतरी सुधरेल. आज माणसाचं जगणं करायला आपण जगतोय कशासाठी या एका प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला मिळालं, मला वाटतं खऱ्या खुरातून आपलं जगणं समजून येईल. बस जगणं जगतोय म्हणून जगतोय, माणूस जगतोय, शिक्षण घेतो, पैसे कमवतो आणि एक दिवस मरून जातोय. जीवन जगतो कमवण्यासाठी, कमवतो खाण्यासाठी, खातो जगण्यासाठी, तरी एक दिवस त्याला मरावंच लागतो. पण निव्वळ मरण्याच्या भीतीने जर तुम्ही जगत असाल तर तुमचे जगणं व्यर्थ आहे. कारण एक वाक्य बोलतो, शिवशाहू फुले आंबेडकरी चळवळ म्हणजे परिवर्तनाची चळवळ आहे आणि या परिवर्तनाच्या चळवळीत काम करायला भिणारी माणसं ही जिवंतपणीच मेलेली असतात आणि या परिवर्तनाच्या चळवळीत काम करणारी माणसं मे मेल्यावर ही जिवंत राहतात. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगणं, महापुरुषांसाठी आपल्याला वेळ काढता आली पाहिजे. कोण्या एका व्यक्तीची जबाबदारी नाहीये की आपल्या महापुरुषांचे विचार समाजापर्यंत पोहोचवणे, म्हणून आपले खांदे आपल्याला मजबूत करता आलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठामध्ये होते, त्याला संदर्भ माहीत नाही, पण त्याला लिटरल मिनिंग जर आपण घेतलं नाही तर तिथून आपल्याला शिकण्यासारखं भरपूर काही आहे. बाबासाहेब ज्या विद्यापीठामध्ये शिकत होते तिथल्या एका भिंतीवर लिहिलेलं होतं, आम आदमी पैदा होता और मर जाता है, महापुरुष पैदा होता है जो कभी नहीं मरता. बाबासाहेबांनी दोन्ही ओळी वाचल्या, दोन्ही ओळी वाचल्या. पहिली ओळ वाचली, आम आदमी पैदा होता है मर जाता है, आणि दुसरी ओळ वाचली, महापुरुष पैदा होता है जो कभी नहीं मरता. बाबासाहेबांनी जी पहिली ओळ होती त्याला व्यवस्थित ठेवलं आणि जी दुसरी ओळ होती, महापुरुष पैदा होता है जो कभी नहीं मरता, त्या ओळीला मार्करनी तिथून पुसलं आणि ते बाबासाहेब निघून गेले. नंतर मॅनेजमेंटला जेव्हा ते कळालं तेव्हा त्यांनी त्यांना ज्या विचारलं की तुम्ही सगळं का केलात याचं आम्हाला स्पष्टीकरण द्या. आणि बाबासाहेबांनी ते स्पष्टीकरण कसं दिलं, मी दोन्ही ओळी वाचल्या, आम आदमी पैदा होता है मर जाता है, महापुरुष पैदा होता है जो कभी नहीं मरता. या दोन्ही ओळीपैकी पहिली ओळा ओळीपासून मी सहमत आहे, सर्वसामान्य लोक जन्माला येतात आणि एक दिवस मरून जातात, पण दुसरी जी ओळ आहे महापुरुष पैदा होता है जो कभी नहीं मरता, या ओळीपासून मी पूर्णपणे सहमत नाही. कारण माझं ज्ञान मला असं सांगतं, माझे विचार मला असं सांगतो की जोपर्यंत त्या महापुरुषाचे विचार जिवंत आहेत, जोपर्यंत त्या महापुरुषाच्या विचारावर चालणारी माणसं जिवंत आहेत, तोपर्यंतच तो महापुरुष जिवंत आहे. ज्या दिवशी त्या महापुरुषाच्या विचारावर चालणारी माणसं संपली त्या दिवशी समजून जायचे की त्या महापुरुषाचे कार्य सुद्धा संपून गेले आहेत. आणि समाजामध्ये फार मोजकी गणेशदादांसारखी फार मोजकी, त्यांच्या कुटुंबियांसारखी फार मोजकी माणसं असतात जो विचार सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याच्या अविरतपणे काम करतात. एखाद्याला मनावारी गावामध्ये आपल्याला जयंती साजरी करायची आहे, तो म्हटलं नको, आता वीस वर्ष आहे म्हणे आपल्याला शिक्षण घ्यायचं, म्हटलं ठीक आहे.
पंचवीस वर्षाचा झाला म्हटलं आता आता शिक्षण झालं, आता नोकरीच्या शोधात आहे म्हणे. तीस वर्षाचा झाला म्हटलं आता तरी करूया का, आता लग्नासाठी मुलगी बघतो म्हणे, कुठे वेळ मिळतंय आपल्याला. पस्तीस वर्षाचा झाला म्हटलं लग्न झालंय, आता तरी करूयात का, म्हटलं आता लहान लहान लेकरं आहेत तरी त्यांची जबाबदारी घ्यावी लागते. चाळीस बेचाळीस वर्षाचा झाला म्हटलं आता आता मुलं पहिलीला जातात, कुठे वेळ भेटते म्हणे. पंचेचाळीस वर्षांचा झाला म्हटलं आता आता मुलं दहावीला गेले म्हणे, कुठे वेळ भेटते. पंचावन्न वर्षाचा झाला म्हटलं आता नको, आता रिटायरमेंटच्या नंतर. पासष्ट वर्षाच्या नंतर तेव्हा ज्याला विचारायला जाणार अर्ध्या रस्त्यात माहीत झाला तो तर मेलाय म्हणे. माहितीसाठी तुम्हाला सांग नाही, माणूस गेल्यानंतर सतरा दिवसांच्या त्याच्या प्रॉपर्टीवरून त्याचे नाव कमी केलं जाते. एवढी जे धावपळ करतोय आपण जागा जमिनीसाठी, प्रॉपर्टीसाठी, नक्कीच केलं पाहिजे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष अर्थार्जन करणं त्यासाठी सुद्धा महत्त्वाचेच आहे. पण हे सर्व बाजूला सोडून तीनशे पासष्ट दिवसांपैकी एक तरी दिवस आपण आपल्या महापुरुषांसाठी देऊ शकतो का, याचा विचार प्रत्येकानं करावा. ते विचार आम्हाला पोहोचवता येतील का, याचा विचार प्रत्येकानं करावा. दुर्भाग्य आहे हो की अजूनही आमच्यापर्यंत आमचे महापुरुष खऱ्या अर्थानं पोहोचलेच नाही आहेत. मी नेहमी एक उदाहरण देतो. पंधरा ऑगस्टला भारत स्वतंत्र कसा झाला हे वाचण्याआधी आपण गुलामच काऊन झालो होतो हे पहिल्यांदा वाचा. कोणत्या चुका आपण त्या भूतकाळामध्ये केल्या होत्या आणि आज कोणत्या चुका आपल्या वर्तमानामध्ये घडतात याचा विचार प्रत्येकानं स्वतःसाठी करावा. कारण असं म्हणतात की इंग्रज जेव्हा आपल्या भारतामध्ये पहिल्यांदा आले, सुरुवातीला आले, तेव्हा त्यांची संख्या बोटावर मोजण्या इतकी होती. शंभर दीडशे इंग्रज सुरुवातीला पहिल्यांदा आपल्या भारतात आले. पण शंभर दीडशेचे हजार झाले, हजारचे दहा हजार झाले, दहा हजारचे एक लाख झाले आणि ते एक लाख इंग्रजांनी आपल्या तीस करोड लोकांवर राज्य केलं. तुम्हाला कसं काय पॉसिबल होतं, असं काय घडलं? पण सुरुवातीला जे शंभर दीडशे हजार जे इंग्रज आले त्यांनी आपल्या भारतीयांचा विशेष अभ्यास केला आणि भारतीयांचा अभ्यास केल्यानंतर त्यांना एक गोष्ट समजली की नाही, भारतातल्या लोकांना जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये, प्रांता प्रांतामध्ये, गरीब श्रीमंतीमध्ये एवढं वाटून टाका, यांना फोडा आणि मग यांच्यावर राज्य करा, मग हे तीस करोड काय पुढे तीनशे करोड जरी झाले तरी आपल्याला हरवू शकणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. बघा, ही दुनिया बळी तो कानपिढी या तत्वावर चालते. इतिहास सांगतो की आधी माणसं विकली जातात, त्यानंतर त्यांची जमीन विकली जाते. ज्यांचं जे लोक आपला इतिहास विसरतात ना त्यांचा भूगोल कधी सुरक्षित राहत नाही असं म्हणतात. आणि म्हणून तुम्हाला सांगणं आहे, आज सर्व बहुजन समाजाने एकत्र येणे सगळ्यात मोठी काळाची गरज आहे. पण दुर्दैव असं की आपण आपल्या जातीपातीमध्ये, आपण आपल्या धर्माधर्मामध्ये, प्रांताप्रांतामध्ये गरीब श्रीमंती पूर्ण पूर्ण वाटून गेलो आहे. आज कशाला तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव द्या, कशाला तरी रमाईंचे नाव द्या, बौद्ध बांधवांना खुश करता येतं. आज कशाला तरी अहिल्यामाईंचे नाव द्या, धनगरांना खुश करता येतं. आज कशाला तरी भगवान बाबांचे नाव द्या, वंजारी मतदार खुश करता येतं. कशाला तरी छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजेंचे नाव द्या, मराठ्यांना खुश करता येतं. पण कधीतरी विचार केलाय का या सर्व महापुरुषांना आपण जे जाती जातीमध्ये वाटून घेतलाय? मला वाटतं की खऱ्या खुऱ्या अर्थानं महापुरुष आपल्यापर्यंत पोहोचले कधी सिद्ध होईल, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फक्त बौद्ध समाज नाही, एस सी समाज सोडून बाकी इतर समाजातली लोक आनंदाने साजरी करायला लागतील, तेव्हा समजेन की मी खऱ्या अर्थानं जातपात संपली आहे. ही खरी वस्तुस्थिती आपल्यापर्यंत पोहोचली पाहिजे. कारण सरकारी दवाखान्यात मरणारी लोक हे दलित, धनगर, माडी, मराठा, मातंग सगळेच आहेत, पण बोलणार कोण?
आज सरकारी शाळा बंद पडतायत तो महाराष्ट्रातल्या हजारो जिल्हा परिषद शाळा बंद पडण्यात येतात, पण कोणी आवाज उचलायला तयार नाहीये. आज गावागावातलं शिक्षण आज जिवंत आहे, त्याला सगळ्यात मोठं कारणीभूत तत्व जर कोणते असेल तर जिल्हा परिषद शाळा आहेत. आणि ते जर बंद पडत असतील तर विचार करा आपल्या खेड्यापाड्यातल्या लोकांपर्यंत जे शाहूजीराजेंनी जे शिक्षणाचं स्वप्न आपल्यापर्यंत पाहिलं होतं ते स्वप्न पूर्ण होणार कधी? आणि मला कधी कधी प्रश्न पडतोय, दोन हजार मला वाटतं तेवीस चोवीसचा डाटा आहे, महाराष्ट्रातल्या पंधरा हजार जिल्हा परिषदच्या शाळा बंद पाडण्यात आल्या होत्या आणि अठरा हजार नवीन दारूची दुकानं सुरू करण्यात आली. म्हणजे विचार करा, ज्या देशाची जी डी पी दूध विकून नाही तर दारू विकून मोठी होणार असेल तो देश खरंच महासत्ता होईल का? याचा विचार कधीतरी आपल्या लोकांनी केलं पाहिजे. याचा विचार आपले लोक करत नाही, ही सगळ्यात मोठी आपली शोकांतिका आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सांगणं आहे की महापुरुषांच्या जातपातचा विचार न करता त्यांच्या विचारांनी एकत्र येणं काळाची सगळ्यात मोठी गरज आहे. कारण या सर्व महापुरुषांचा लढा जर तुम्ही बघितलात, सर्व महापुरुषांची जात जर तुम्ही एकदा तपासून बघितली, तुम्हाला समजेल हे सर्व महापुरुष एका जातीचे नव्हते पण एका विचाराचे होते आणि त्यांचे विचार हे समाजाला एकत्र आणण्यासाठी होते. आणि म्हणून मला तुम्हाला सांगणं आहे, या सर्व महापुरुषांचा जातीचा विचार न करता, कोणत्याही राजकीय नेत्याच्या आमिषाला बळी न पडता स्वतःच्या विचारांनी एकत्र येणं सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. म्हणून तथागत गौतम बुद्धांनी अत्तदीपभव हा सगळ्यात मोठा सूत्र आपल्याला दिला होता. स्वतःला ओळखायला शिका, कारण ज्या माणसाला स्वतःची ओळख असते, ज्या माणसाला स्वतःची जाणीव असते, त्या माणसाला कधी गुलाम बनवता येऊ शकत नाही, त्यांना कधी मॅन्युप्युलेट करता येऊ शकत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगणं आहे, सरता शेवटी जाताना आणि विचारपीठाची रजा घेताना एवढंच म्हणेन की माझ्या गेल्यानंतर माझ्या आडनावात माझी जात शोधू नका. नाहीतर कसं आहे ना की प्रत्येक माणसाला, आता मी आलो, चर्चा होतीलच की कोणत्या जातीचं होतं पोरगं. आणि सुरुवातीला मी सांगितलं, शिक्षकाचं उदाहरण तुम्हाला देऊन सांगितलं की एक दिवस एवढे मोठे व्हा. आम्ही तर सांगतो आम्ही प्रथम आणि अंतिमतः भारतीय आहोत. आमच्या धर्म मानवतेच्या, आमची जात माणुसकीची. पण तरी काही लोकांमध्ये असतोच एक किडा वडवडणारा, जो जात शोधून काढणारा असतो, आडनावाच्या पाठीमागे लावणारा असतो. म्हणून मी सुरुवातीला शेवटी एवढंच म्हणेन, माझ्या गेल्यानंतर माझ्या आडनावात माझी जात शोधू नका आणि जातीची माती खाऊन तोंडाची चव खराब करू नका. कारण आजच्या काळामध्ये, आजच्या काळात मला तुम्हाला सांगणं आहे की जातीचा माणूस शोधण्यापेक्षा विचाराचा माणूस शोधणं ही सगळ्यात मोठी गरजेचं आहे. आणि तुमच्या माहितीसाठी जर कागदोपत्री जर सांगायचं झालं, जे मला काही भाग्यानं मिळालं, माहितीसाठी सांगायचं झालं, कागदोपत्री जर सांगायचं झालं तर मी ओबीसी समाजाचा आहे. आणि मी गर्वानं सांगतो, शिवशाहू फुले आंबेडकरी विचारपीठावरून सांगतो की मी ओबीसी समाजाचा आहे. का? कारण बाबासाहेब आंबेडकरांनी एस सी एस टी समाजानंतर सगळ्यात जास्त विचार जर कोणत्या समाजाचा केला असेल तर तो माझ्या ओबीसी समाजाचा केला आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राजर्षी शाहूजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवणे हे माझे परम कर्तव्य ठरते. आणि म्हणून ते किरण कुमार मडावी आहेत, फार सुंदर गझलकार आहेत, त्यांच्या ओळी आहेत, जातीत कोण त्या तू घेणार नोंद माझी, जातीत कोण त्या तू घेणार नोंद माझी, डोक्यात भीम माझ्या रक्तात रे शिवाजी, डोक्यात भीम माझ्या रक्तात रे शिवाजी. आम्ही डोक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि सर्व महापुरुषांचे विचार घेऊन चालतो आणि आपल्या रक्तामध्ये छत्रपती शिवरायांचे आणि या सर्व महापुरुषांचे आचरण घेऊन चालतो. ही आमची खरी ओळख आहे. ना हम सफर ना किसी हम नशी से निकलेगा, ना हम सफर ना किसी हम नशी से निकलेगा, हमारे पांव का कांटा हम ही से निकलेगा, वतन की रेत मुझे एड़िया रगड़ने दे, मुझे यकीन है पानी यही से निकलेगा. मनापासून धन्यवाद.
जय भीम, जय शिवराय. मला या ठिकाणी आपण निमंत्रित केलं, आमंत्रित केलं, मला प्रेमळपणाने ऐकून घेतलं, त्याबद्दल मनापासून आभार मानतो. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, बोला राजश्री शाहूजी महाराजांच्या, बोला छत्रपती शिवाजी महाराजांच्या.
जय असो.
मनापासून धन्यवाद.
ज्याने जगाला विचार दिला त्याने आकार दिला. आणि जितेंद्र दादा आसोले हँग झाले हो डोकं पाक. या धक्क्यातून लोकांना सावरायला थोडा वेळ द्या, कारण आज ही विचारांची आरास आपण मांडलीत अप्रतिम.